बंधनी का तुला मा?
नाही.
चालेल. आजपासून तू मै बायकोनी, मी तुझ्या नवरानी.
शांत थोडस.
आजपासून मी तुझ्या नवरानी, तू मै बायकोनी.
चालेल.
आहे का नको?
हो.
तुझ्या माया लग्नाले 4 वर्ष झाले.
हो.
बरोबर आहे. तुझ्या माया लग्नाले 4 वर्ष झाले. 4 वर्षापासून तू मा पैशाचा डोक्याले शॅम्पू लावला.
बरोबर.
मा पैशाला तुला डोक्याले खोबऱ्याचं तेल लावलं.
हो.
तुला मा घरचं पाणी वापरलं.
मग?
एवढं सगळं वापरी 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 हे तुझ्या बाल कंबर बरोबर होई गेले. त्या बालाची आज कटिंग.
बरं ठीक आहे. तो घरचा मीन शॅम्पू वापरला.
हो.
तो घरचं पाणी वापरलं.
बिलकुल.
तो घरचं मीन तेल लावलं.
मग?
म्हणजे मै केस लंबले झाले.
हो.
बरं ठीक आहे. तो संत आहे ना?
कटिंग.
बरं ठीक आहे. तो बाबाच्या पोटचा आहे ना? केस का?
आत्ता कापतो तुझी केस, तुला काय वाटतंय?
का? भाऊ, तो घरचं मीन शॅम्पू वापरेले, तो घरचं मीन तेल वापरेले, तो घरचं पाणी वापरेले, मै केस लंबले झाले.
हो. मग? हा, मग? मग?
वापरेले म्हणून कापू राहिला ना तू?
हो.
बरं, तो आणि मा लग्नाले किती वर्ष झाले?
4.
4 वर्षापासून इमानदारी सांग.
हा.
तुम्हाला एवढं वापरेले, तोय काय कापू? तोय काय कापू झाल्या? तोय खांड खांडच करते मी आता.
हे बाय, तुम्ही भानगडी जायले.
हा.
आता तुला माघारी यायचं नाही.
येणार नाही.
नाही येणार ना?
नक्का येल्याच्या मुंडक्याच्या येणार नाही.
नाही येणार ना?
नाही.
तू जर गेली ना, तुझ्यासारख्या मी 500 बायका करीन.
किती?
500.
ऐ, मी फुकट वाटत फिरेन, फुकट. चला या रे भो. कोणा कोणाला चालतं आडा बोरचं मशीन?
म्हणजे असं बी करते तू?
हाव भाऊ, तर हाच म्हणतोय रे बाबा. म्हणजे तुला चालतं.
येणार नाही ना?
नाही.
येणार आपल्या घरी.
येणार नाही रे. का हो बहीण गोपा?
का पेटीना खोका?
व मीन नवरा सोडला.
मावशीबाई, माझ्या बोलातून तू नवरा सोडून टाकला का ग? अगं, हा मी तुला चट मारली ग, चट मारली ग, चट मारली ग, चट मारली. चट मारली ग, चट मारली ग, चट मारली ग, चट मारली.
मै खाट मोडली व, खाट मोडली व, खाट मोडली. म्हणजे नवरा सोडला नाही?
मावशीबाई, अगं.
माझा लाखातला एकच नवरा आहे, मी त्याला कधीच सोडू शकत नाही. तू आहे ना माझ्यावर लक्ष दे जो बी नको ना, ते डोळे फोडून टाकीन मी. हा.
मावशी, माझा सोन्यासारखा नवरा आहे, मी त्याला कधी सोडणार नाही.
तुझा ग?
मावशी, माझा हिऱ्यासारखा नवरा कस काय सोडू ग?
बाई ग, कोणाचा सोन्यासारखा, कोणाचा मोत्यासारखा, कोणाचा हिऱ्यासारखा, कोणाचा चांदीसारखा.
हिऱ्यासारखा, चांदीसारखा पण राहतो आता.
बराबर तवा माय माया लोखंड्या.
लोखंड काय करे?
रोज दाबून नाक राखले. आता काय करू?
मावशी बाई रडू नको. बाईच्या अंगी 36 नखरे असतात, त्यातला एक नखरा दाखव त्यांना. तू रडू नको. त्यांना कसं म्हणायचं? लाडीगोडीमध्ये प्रेमामध्ये प्रेमामध्ये घे त्यांना.
हा.
असं वढून घे डायरेक्ट त्याकडं.
कसं कसं म्हणू?
असं या ना दीदीचे पप्पा. बागेत कशी बोल.
या ना दीदीचे पप्पा.
इथं बसा ना घडी.
विडे येतोय का झाल्या?
ए, चांगलं बोल ना त्याला.
इथं या ना गडी.
दुधाचा गल्लास घेता का?
दुधाचा गल्लास घेता का गडी?
मावशी बरोबर बोलली तू.
थोडस पलंगावर झोपा ना गडी.
ए, कशाला झोपायला लावते?
हात पाय दाब्याले.
असं बोल ना.
हा.
अजून काय म्हणली?
नाकटा म्हणले मी त्याले.
नकटा पण म्हणून टाकलं का ग? वेडी म्हातारी, एक काम कर, त्याच्यापाशी जाय आणि त्याच्या नाकाची एक गोड पप्पी घेऊन ये.
पप्पी घेऊ का?
पप्पी पण घेऊन घे ना ग.
अशी?
मावशीबाई, अगं लगेच ऐकून घेईन बाई तो, जाय.
ठीक आहे. का बर? अरे तुम्ही.
हाड कुत्री हाड, हाड बारकी कुत्री हाड.
आता जास्त भारी भरीन तो. का व? ऐका ना व.
ए, तू कस काय आली मागे? तू आली कस काय सांग पहिले.
ऐक ना. साल्या बरोबर बळजबरी का बलात्कार करणं म्हणजे का?
ए, या माया संबंध नाही, मी ना दुसरं लग्न केलं.
मी काय म्हणते?
काय म्हणते तू?
कोणापाशी सांगणार नाही ना?
नाही.
उकाव फटका. अन्न रे दना दना. ऐक ना.
तू चटणा तिकडे, तू का भर.
ऐक ना रे. अरे चेचीस नंबर तर पाय, मॉडेल पाय मॉडेल.
तेरी मोहब्बत मेरी जवानी, तेरी मोहब्बत मेरी जवानी, बन के रहेगी कोई कहानी. तेरी मोहब्बत मेरी जवानी, बन के रहेगी कोई कहानी. दिल गानी रे मर गानी, तेरी मोहब्बत मेरी जवानी, बन के रहेगी कोई कहानी. तेरी मोहब्बत. सारे जहां को बुझा दे, सीने में मेरे आग लगा दे. सारे जहां को बुझा दे, सीने में मेरे आग लगा दे. बिल्कुल यही है मेरा फसाना, बिल्कुल यही है मेरा फसाना, मैं बन गया हूँ तेरा दीवाना. दिल जानी रे मर जानी, तेरी मोहब्बत मेरी जवानी, बन के रहेगी कोई कहानी. तेरी मोहब्बत. 10-10, 15-15 एकर वाल्यांना पोरी भेटत नाही आणि अंधारले का महेश घर सापडलं.
ऐकली मी रागेत डायरेक्ट. बरं, आता शिकारणार नाही ना?
नाही.
मला सोडून जाणार नाही?
नाही.
मला पप्पी देतोय.
पप्पी?
हा.
पप्पी काय घेता?
मग?
पप्पा. का हो, ऐका ना दादा, आमच्याकडे लक्ष द्या. आता आम्ही काय करवा?
मग चालले ना बापा, आता शिकारणार नाही ना?
आता नाही करणार.
बरं, मी जाऊ का मग?
हॅलो.
पप्पी देते का पप्पी?
पप्पी काय घेता? पप्पा घ्या, पप्पा.
म्हणजे पप्पा बी आहे?
पप्पीचा बाप आहे पप्पा.
बरं, द्याव बरं, दे बरं.
खाली वाका, घ्या पप्पा.
अहो देव बाप्पा.
हो.